नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुका प्रतिनिधी अशोक पंडलवार यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार अखिल भारतीय भोई समाज संस्थेच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुका येथे सेवापुर्ती गौरव सोहळा व समाजरत्न पुरस्कार सोहळा थाटात संपन्न.
तुळजाभवानीला मानाचा मुजरा. नवरंगपूर येथे दर्गा हा सर्वांच्या परिचयाची जी दर्गा आहे या ठिकाणी नतमस्तक करून आजच्या या सेवापुर्ती गौरव सोहळ्याला मला नवरंगपूर स्थानिक लोकांनी आणि कंधार तालुका, नांदेड जिल्हा या लोकांनी या ठिकाणी बोलावलं. सर्वप्रथम मी त्यांचे गावकऱ्यांचे आभार मानतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय नानासाहेब लकारे, प्रमुख पाहुणे बालाजी थोटवे, राजू मामुलवार, पांडुरंग गल्लपवार, समाजरत्न ज्यांना समाजाच्या वतीनं आज आपण या ठिकाणी सर्वांना समाजरत्न पुरस्कार दिला, त्याच्यापैकी जे प्रथम नागरिक आपले आलेले आहेत आपण त्याही लोकांचा या ठिकाणी समाजरत्नाकडून सत्कार केला. असे सन्माननीय सतीश उसेलवाड, अनिता एलरवाड, प्रभू कोल्हे, प्रियंका अरगुलवार या ठिकाणी उपस्थित नाही आहेत, परंतु आपण त्यांनाही या सेवापूर्तीच्या सोहळ्यानिमित्त आपण त्यांना शुभेच्छा देतोय. त्यानंतर अशोक पंडलवाड आणि मारुतीराव पंदळवाड यांनी सुद्धा खिंड लढवली, यांचं नाव सुद्धा आपल्याला विसरता येणार नाही आहे. काही काय होईना परंतु ते रणांगणामध्ये झुंज देत त्या ठिकाणी राहिलेत आणि थोड्याशा ज्ञानी त्यांचा देखील पराभव झाला असं आपल्याला म्हणता येणार नाही, कारण तो सुद्धा एक समाज बांधव आहे. समाज बांधवांनी त्या ठिकाणी झुंज दिली, त्यांचाही या ठिकाणी आपण सत्कार केला. त्यानंतर गणपतराव पंदलवाड, दत्ता तोकलवाड, व्यंकट व्यंकट नागलवाड, सचिन जमदाळे, नारायण एल्लरवाड, त्याच्यानंतर मेकलवाड सरपंच, गंधले सदस्य ग्रामपंचायत आणि गल्लपवाड माजी सैनिक सदस्य, तसेच आमचे गणपतराव आणि व्यंकटराव हे सातत्यानं आमच्या जिल्ह्यामध्ये अग्रेसिव्ह आहेत. माझा बऱ्याच वेळा कन्फ्यूज होतो गणपतराव कोण आणि व्यंकटराव कोण. मी प्रत्येक वेळी त्यांचे दोघांचे चेहरे ठेवतो की बाबा हे गणपतराव आहेत आणि हे व्यंकटराव आहेत. असे सर्वांचे परिचित आणि आजच्या या सोहळ्यानिमित्तानं जो सेवापुर्ती गौरव दिला की मी सेवानिवृत्त झालो म्हणून सेवा निभावली आणि जे आज चार सदस्य निवडून आले यांची पुढे सेवा आपल्याला घ्यायची आहे, अशा माध्यमातून हा जो काही सेवापुर्ती गौरव सोहळा याच्यामध्ये संश्लेषक अलंकार त्यांनी ठेवला की एकाला सेवा पूर्ण झाली म्हणून बाजूला काढा आणि दुसऱ्याची आता सेवा घ्यायची आहे म्हणून या चार लोकांना सत्कार करा. हे ज्याने कोणी केलं असेल खरंच त्याचं एक कौतुक आहे की सेवापुर्ती गौरव सोहळा हा माझ्या परीनं दोन संश्लेषक अलंकार आहेत. या एका वाक्यामध्ये दोन अलंकार येतात, अशा याला संश्लेषक अलंकार म्हणतात. माझ्या जमलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्था ही सातत्यानं आपल्यासाठी परिचित आहे. आपल्या या महाराष्ट्रामध्ये एकूण चौपन्न नगरसेवक निवडून आले. अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचा एक सार्थ अभिमान असा आहे की या चौपन्न नगरसेवकापैकी पंचवीस नगरसेवक हे अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचे पदाधिकारी आहेत. आम्ही त्याच्यामध्ये खेळी खेळली, राजकीय खेळी खेळली, परंतु ते उदयास मी येऊ दिली नाही, कारण ही सुरुवात आहे. हा सगळा चौपन्न लोकांचा सोहळा आपण घेणार आहोत. आपल्या अधिवेशनामध्ये मी सर्व बोलावणार आहे. हे चार सत्कार मूर्ती या ठिकाणी आहेत. काही का होईना परंतु राजकीय क्षेत्रामध्ये आपलं पदार्पण झालं, राजकीय क्षेत्रामध्ये आपण उतरलो. काही गोष्टीसाठी जे सेवेमध्ये मी असताना मला राजकीय स्तरावरती येता येत नव्हतं, पण त्यावेळेस अनेक लोक मला बोलावत होते की सर तुम्ही या. त्यावेळेस मला काही लोकांचे असे फोन होते की सर आम्ही इन्क्वायरी लावू, सर आम्ही हे लावू. काही हरकत नाही, आता राजा मोकळा आहे. आता ज्यावेळेस मोकळा मी झालेलो आहे त्यावेळेस तुम्ही आता इन्क्वायरी लावा, नाही तर कमिशन बसवा, नाही तर आता काही बसवा, आता मला काही फरक पडत नाही. कोणाच्या भिकेला मी बळी पडणाऱ्यापैकी मी नाही आहे. मी ज्या पद्धतीमध्ये आज काम करायला लागलेलो आहे त्या पद्धतीच्या मानातून आज आपला maharashtra हा भारतामध्ये सगळ्यात मागे आहे. दोन डिसेंबरला नाग दिल्ली येथे जेवढे आपले भारतातले खासदार आहेत या सर्व खासदारांची बैठक मी घेतली. सध्या सगळे जेवढे खासदार आजी माजी जे खासदार होते त्या सगळ्या लोकांना सांगितलं की आता तुम्हाला महाराष्ट्रात पण लक्ष द्यायचं आहे. ते आपल्या समाजाचे जे खासदार आहेत, त्या ठिकाणी जे आमदार आहेत की ज्याच्यामध्ये आता मामूलांनी सांगितलं निषाद असेल, मांझी असेल, गंगापुत्र असेल, कहार असेल किंवा अनेक प्रकारचे आपले कश्यप असतील, असे अनेक आपले पोटजाती आहेत.
आपण आपल्या माध्यमातून सर्वांना एकत्र केलेले आहे आणि त्या एकत्रित करण्याच्या माध्यमातून आपण आज maharashtraमध्ये पंचवीस नगरसेवक आपल्या संस्थेच्या वतीने निवडून आणलेले आहे. अभिमानाची गोष्ट आहे, ज्या ज्या पद्धतीमध्ये आज राजकीय क्षेत्रामध्ये आपण वाढतोय, राजकीय क्षेत्र.